अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, परमेश्वर जेव्हा परीक्षा घेतो तेव्हा काही अशा घटना आपल्यासोबत घडतात. एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि संस्कार ठरवत असतो. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक, मानसिक, आर्थिक या प्रकारचं दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी सुखी तुम्हाला दिसत असली तरीही आयुष्यात पुढं मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचं फळ हे भोगावं लागत असतं. कारण निसर्गाचा नियमच आहे, जे पेराल तेच उगवणार आहे आणि हाच कर्मसिद्धांत आहे. अति हुशार माणसं ही मनात कमी आणि डोक्यात जास्त राहत असतात. आयुष्यात कधी नकोसा वाटणारा प्रवास इच्छेविरुद्ध असला तरीही तो पार करावाच लागतो. त्रास होतो, फडफड होते, मन नाराज होतं, आत्मविश्वास खचतो, पण नेहमी लक्षात ठेवायचं, हाच प्रवास तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाणारा असतो. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःच्या यशापर्यंत पोहोचण्याचा नकाशा बनवायचा असेल तर अपयश हाती आलेल्या सगळ्या जागा लिहून ठेवत चला. परिस्थिती ही कितीही खराब असली, ओढाताणीची असूनसुद्धा समाधानी असलेल्या माणसाला कधीही आयुष्यात काहीही कमी पडत नसतं. जखम करणारा विसरतो, पण जखम ज्याला झाली आहे तो कधीही विसरत नसतो. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसते, मनापासून जे नातं सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयांपासून जो आपल्याला जवळचा मानतो तोच आपला असतो. प्रत्येकाच्या खानदानामध्ये असा एक व्यक्ती असतोच जो भांडण लावून नंतर म्हणतो, माझा हेतू हा नव्हताच, माझी तर इच्छा आहे की सगळ्यांनी मिळून मिसळून प्रेमाने राहावं. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःचा विचार करणारा प्रगती करतो, पण सर्वांचा हिताचा विचार करणारा, सर्वांचे हित पाहणारा इतिहास घडवतो. दुःख तीच लोकं आपल्याला देतात ज्यांच्याकडून आपल्याला सुखाची अपेक्षा नेहमी जास्त असते. प्रेम कधी पैसा किंवा चेहरा बघून होत नसतं, फक्त पुढच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्यासाठी किती आदर आहे आणि किती काळजी आहे हे बघूनच प्रेम होत असतं. संकटाचा काळ हा ठरलेला असतो, तो कधीच कुणाकडे मुक्कामाला नसतो. दिवस हे बदलत असतात. काही नाती ही भाड्यांच्या घरासारखी असतात, त्याची कितीही सजावट करा ती आपली कधीच होत नाहीत. ज्याला समजतं त्याला सांगायचं, ज्याला नाही समजत त्याला टाळायचं.
प्रत्येकाला समजत नाही बसायचं. स्वतःला त्रास करून घेणारे हे प्रामाणिक लोक असतात. स्वार्थी लोकांच्या अंगी निर्लज्जता असते. स्वामी महाराज म्हणतात, मनात काय आहे ते स्पष्ट बोलावं. न बोलता अंतर निर्माण होण्यापेक्षा बोलून निर्णय घेणं हे कधीही चांगलं असतं. शोधून प्रेम करणारा सापडत नसतो. नशिबात असेल तर देव त्यांना समोर घेऊन येत असतो. दुःख विसरण्यासाठी आपल्या हक्काच्या व्यक्तीचा खांदा आणि एक मिठी पुरेशी असते. इच्छा अपेक्षा या मर्यादित असल्या की स्वाभिमान शिकवण्याची वेळ ही कधीच येत नसते. आशा दोन अक्षरांचा शब्द आहे, पण संपूर्ण जग या दोन शब्दावर अवलंबून आहे. खरं बोलावं, फार तर काय समोरच्याला राग येईल, पण खोटं बोलू नका. यामुळे समोरच्याच्या मनात असलेली तुमची चांगली प्रतिमा ही खराब होईल आणि राग हा काही काळासाठीच असतो, तो जाईल निघून. पण एकदा तुमची प्रतिमा समोरच्याच्या मनातून खराब झाली तर ही ती आयुष्यभर तशीच राहते. स्वतःवर विश्वास ठेवणे हे यशाचे पहिले पाऊल आहे. जेव्हा कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही तेव्हा स्वतःवर ठाम राहा. हेच खरे यशाचे रहस्य आहे. स्वप्न पहा, कारण ती सत्यात उतरवण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे. आत्मविश्वास पूर्ण विचारांमुळे कठीण काळातून मार्ग काढण्यास मदत करतो. आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर जग हे आपल्यावर विश्वास ठेवेल. सर्वात मोठा विजय म्हणजे स्वतःला जिंकणे. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नांना पंख द्या. आत्मविश्वासाचा श्वास घ्या आणि शंका सोडा. स्वतःवर विश्वास ठेवला तर आपोआपच तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. स्वामी म्हणतात, बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. यशस्वी लोक संधी शोधत नाहीत, तर ते संधी निर्माण करतात. अपयश ही यशाच्या नवीन दिशेकडे एक पाऊल आहे. स्वतःला आव्हान द्या आणि भरभराटीसाठी दृढ निश्चय करा. प्रयत्न करणे म्हणजेच यशाच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाकणं होय. म्हणून सतत प्रयत्न करत राहा. प्रयत्न करणाऱ्यांच्या पाठीशी सदैव परमेश्वर उभा असतो. आपल्याला प्रयत्न केल्याने यश हे नक्कीच मिळते, मार्ग मिळतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश प्राप्त होते. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. भेटूया नवीन अशाच मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा हा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.